राजकीय आणि सामाजिक जीवनातला आजचा काळा दिवस आहे. आज सकाळी जेव्हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुंबईतून बारामतीला घेऊन जाणाऱ्या विमानाचा अपघात झाल्याची बातमी कळली, तेव्हा मी सगळे प्रार्थना करत होतो की अशी कोणत्या प्रकारची बातमी कानावर येऊ नये आणि अजितदादा पवार हे सही सलामत त्या अपघातातून बाहेर यावेत. पण दुर्दैवानं ती धक्कादायक आणि दुःखद बातमी आमच्या कानावर आली. अजितदादा पवार यांच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण हे बेचव आणि आळणी होईल. त्यांचं व्यक्तिमत्व गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय. बिलखुलास, रोखठोक, कार्यकर्त्यांना हवाहवासा वाटणारा नेता. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांचं बोलणं, त्यांच्या कामाची पद्धत, त्यांची प्रशासनावरची पकड या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या मनात कायम राहतील. बारामती आणि त्यांचं एक नातं होतं आणि त्याच बारामतीमध्ये त्यांना मृत्यू यावा हा एक विचित्र योगायोग आहे. श्रद्धांजली त्यांना कधी वाहावी लागेल असं कधी मनात आलं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीचं राजकारण केलं. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात अजित पवार मुख्यमंत्री होते आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंचं म्हणणं होतं की कॅबिनेटला पूर्ण तयारी करून येणारे ते मंत्री. राज्याच्या प्रश्नांचा त्यांना अभ्यास, विशेषतः पाटबंधारे, पाणी या संदर्भात त्यांचा अभ्यास बघता शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं काम राहील. शरद पवारांनी त्यांना राजकारणात आणलं आणि नंतर गेल्या 2-2.5 वर्षापासून त्यांनी शरद पवारांशिवाय राजकारण महाराष्ट्रात सुरू केलं. त्या राजकारणाचा असा अकाली अंत होईल असं कोणाच्या ध्यानीमनी नव्हतं. मी जे मगाशी म्हणालो की अत्यंत कार्यक्षम मंत्री म्हणून त्यांचा लौकिक होता. त्यांना मिळालेलं प्रत्येक पद हे राजकारणासाठी तर वापरलंच त्यांनी, पण कार्यकर्त्यांसाठी, जनतेसाठी, विकासासाठी त्यांनी वापरलं. त्यांच्या कामाच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात दीर्घकाळ ठसा उमटवणारे नेते जेव्हा अचानक आपल्यातून निघून जातात, तेव्हा केवळ एक व्यक्ती हरवत नाही, तर एक संपूर्ण युग संपल्याची भावना समाजमनात दाटून येते. कारण अशा नेत्यांच्या व्यक्तिमत्वात केवळ सत्तेची ताकद नसते, तर निर्णय क्षमता, प्रशासनाची जाण, कार्यकर्त्यांशी असलेली घट्ट नाळ आणि जनतेच्या प्रश्नांबद्दलची अस्वस्थता या सगळ्यांचा संगम असतो. अनेक वर्षांच्या सार्वजनिक आयुष्यात त्यांनी घेतलेले धाडसी निर्णय, केलेली विकास कामे, अडचणीच्या काळात दाखवलेली प्रशासकीय पकड आणि संकटसमयी उभे केलेले नेतृत्व यामुळे ते फक्त एका पक्षाचे किंवा पदाचे नेते राहत नाहीत, तर राज्याच्या राजकारणाचा अविभाज्य भाग बनतात. त्यांच्या बोलण्यातील थेटपणा, बैठकींमधील तयारी, अधिकाऱ्यांवर असलेली पकड आणि आकडेवारीसह विषय मांडण्याची शैली यामुळे शासन यंत्रणेलाही सजग राहावे लागे. कार्यकर्त्यांसाठी ते सहज उपलब्ध असणारे, रागवले तरी पाठीवर हात ठेवणारे, चुका झाल्या तरी मार्गदर्शन करणारे असे नेतृत्व होते.
ग्रामीण भागापासून ते मंत्रालयाच्या कॉरिडॉरपर्यंत त्यांची ओळख काम करणारा नेता अशीच होती. विशेषतः पाणी, सिंचन, शेती, पायाभूत सुविधा आणि स्थानिक विकास या विषयांवर त्यांची पकड वेगळीच मानली जात असे. राजकारणात मतभेद झाले, आघाड्या बदलल्या, भूमिका बदलल्या, तरी त्यांच्या काम करण्याच्या गतीबद्दल आणि प्रशासन चालवण्याच्या क्षमतेबद्दल विरोधकसुद्धा सावध असत. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारची कणखर व्यावहारिकता होती. भावनिक भाषणांपेक्षा फाईल हलवणं आणि निर्णय काढणं त्यांना जास्त महत्त्वाचं वाटे. त्यामुळेच अनेकांना ते काम करणारे नेते म्हणून जवळचे वाटत. बारामतीसारख्या मतदारसंघाशी असलेलं त्यांचं नातं हे फक्त राजकीय नव्हतं, तर भावनिक होतं. तिथल्या लोकांच्या आयुष्यातील बदलांमध्ये त्यांनी घेतलेला पुढाकार अनेकदा चर्चेत राहिला. त्यांच्या राजकीय प्रवासात चढ उतार आले, टीकाही झाली, कौतुकही झालं, पण त्यांनी सार्वजनिक जीवन सोडलं नाही. सतत सक्रिय राहणं, बैठका, दौरे, आढावे आणि निर्णय या चक्रातून ते कायम फिरत राहिले. म्हणूनच अशा व्यक्तिमत्वाची अनुपस्थिती ही केवळ राजकीय पोकळी नसते, तर प्रशासनातील अनुभवाची, निर्णयक्षमतेची आणि एका पिढीच्या राजकीय शैलीची उणीव असते. त्यांच्या जाण्यानंतर त्यांच्या कार्यपद्धतीच्या असंख्य आठवणी कार्यकर्त्यांच्या, अधिकाऱ्यांच्या आणि जनतेच्या मनात दीर्घकाळ जिवंत राहतील. त्यांनी केलेल्या कामांवर मतभेद असू शकतात, पण त्यांनी प्रभाव टाकला नाही असं कोणीही म्हणू शकत नाही. आणि म्हणूनच अशा नेत्यांची आठवण ही केवळ श्रद्धांजलीपुरती मर्यादित राहत नाही.